नमस्कार, आज आपण इयत्ता पाचवीच्या मराठी पुस्तकातील काही व्याकरणाचा महत्त्वाचा भाग पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप करू नका. पहा, आज आपण क्रियापदाचा भाग पाहणार आहोत. तर इथे महत्त्वाचे दोन प्रश्न दिलेले आहेत मराठी व्याकरणातील. तर काही मुलांना खूप व्याकरणचा भाग अवघड वाटतो, पण अवघड असं काहीच नाही. माझे क्रियापदावरही अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. चला मराठी शिकूया या माझ्या यूट्यूब चॅनेलवर सर्च करा आणि ते व्हिडिओ नक्की पहा. तर पाहूया इथे कोणता प्रश्न आहे. खालील शब्दसमूह वाचा, त्यातील क्रियापदे ओळखा, त्याखाली रेघ मारा. तर मुलांनो पहा, क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. पाहूया, पक्षी बाहेर आले. तर इथे काय आहे? आले हे आहे क्रियापद, तर आपल्याला अंडरलाईन करायचं आहे. पाहूया त्यापुढील प्रश्न, मारियाने आकाशाकडे पाहिले. पहा, पाहिले हे क्रियापद आहे. दारावरची बेल वाजली. वाजली हा शब्द क्रियापद म्हणून ओळखला जातो. मारिया पळत दाराकडे गेली. गेली हा क्रियापदाचा शब्द आहे. पहा, अतिशय सोपा प्रकार आहे क्रियापद ओळखण्याचा. त्यानंतर पाहूया 11वा प्रश्न आहे, क्रियापदे घालून वाक्ये पूर्ण करा. तर इथे आपल्याला एखादं क्रियापद असं घालायचं आहे की त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होईल. पाहूया, मारिया घरी आली. पहा, आपण जे योग्य आहे ते क्रियापद आपण इथे घालणार आहोत. पहा, मी पेन्सिलचा वापर केलेला आहे. मारिया कविता वाच किंवा लिही. मारिया कविता वाच. मारियाने दार उघडले. क्रियापद हा असा शब्द आहे की ज्यामुळे वाक्य पूर्ण होते आणि जर क्रियापदच नाही घातले तर वाक्य पूर्ण होत नाही. मी चेंडू टाकला किंवा मी चेंडू फेकला, मी चेंडू मारला, मी चेंडू आणला, कितीतरी वाक्य आपण करू शकतो, परंतु जे तुम्हाला लिहिता येतं ते तो शब्द तुम्ही इथे घालायचा आहे. ताई पुस्तक आण. पाहताय, मी तुम्हाला जाणवून देते, तर क्रियापदाशिवाय वाक्य कसं अर्थपूर्ण होत नाही पाहूया. आता इथे आपल्याला हा आण शब्द घालायचा नाही. तर काय होईल इथे? ताई पुस्तक फक्त होईल. त्याचा अर्थ पूर्ण होईल काय? काय पुढे काय? तर आता या शब्दामुळे पहा अर्थ पूर्ण झालेला आहे, ताई पुस्तक आण. त्यामुळे अर्थपूर्ण शब्द म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद म्हणून ओळखले जाते. तर हे दोन प्रश्न तुम्हाला नक्की समजले असतील. व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंटद्वारे जरूर कळवा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चला मराठी शिकूया या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ पाहिलात खूप खूप धन्यवाद.